बीडचं संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यभर गाजत आहे. याचं कारण म्हणजे मंत्री dhananjay mundeचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवरती या पूर्ण हत्येचा कट रचल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. या दृष्टीनंच SIT तपास करत आहे, त्या दृष्टीनंच कोर्टामध्ये आर्ग्युमेंट्स होते आणि त्या आर्ग्युमेंट्समधून वाल्मिकला आत्ता मोक्का लागलेला आहे आणि त्या वाल्मिकला हत्येचा कट रचल्याप्रकरणी SITच्या ताब्यामध्ये देखील आहे. आता वाल्मिक कराडची जी सुनावणी 18 जानेवारीला झाली होती, ती 18 जानेवारीच्या सुनावणीमध्ये वाल्मिकला 10 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली पाहिजे असा युक्तिवाद सरकारी वकिलांतर्फे करण्यात आला होता. पण वाल्मिक कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. आता ती वाल्मिक कराडची पोलीस कोठडी उद्या म्हणजे 22 तारखेला संपत आहे. त्याविषयीची सुनावणी देखील उद्या कोर्टात होणार आहे. पण त्या पूर्वसंध्येला आजच्या दिवशी SITला असेल किंवा पोलिसांना असेल किंवा CIDला असेल, एक मोठा पुरावा हाती लागला आहे. तो म्हणजे केजमध्ये विष्णू चाटेचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये walmik karad, विष्णू चाटे, खुनातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांचा एकत्रित व्हिडिओ समोर आला आहे. आणि हा एकत्रित व्हिडिओ जो CCTV समोर आला आहे तो CCTV आहे 29 नोव्हेंबर 2024चा. आता ह्या 29 नोव्हेंबर 2024ला नेमकं काय झालं होतं, तर 29 नोव्हेंबर 2024ला प्रकार काय झाला होता, तर केजच्या तहसील कार्यालयाच्या समोर विष्णू चाटेचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये walmik karad आला. तिथून विष्णू चाटेच्या फोनवरून अवादा वाईनमिलचे जे प्रोजेक्ट इंजिनियर आहेत सुनील केदू शिंदे यांच्या फोनवरती एक फोन झाला आणि त्या फोनद्वारे वाल्मिक कराडनं धमकी दिली. आणि ती धमकी काय, ती FIR मध्ये काय म्हटले ते एकदा मी तुम्हाला वाचून दाखवतो. दिनांक 29 नोव्हेंबर 2024ला सकाळी 10च्या सुमारास मी मस्साजोग येथील अवादा एनर्जी प्रकल्पाचे कार्यालयात हजर असताना ही जी तक्रार आहे ती सुनील केदू शिंदे यांची आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी अवादा वाईनमिलच्या प्रकल्पाच्या कार्यालयात उपस्थित असताना त्यांच्या मोबाईलवरती विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की वाल्मिक अण्णा बोलणार आहेत आणि असं ते म्हणाले आणि अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा याची म्हणजे धमकी दिली, अन्यथा याचे गंभीर परिणाम होतील असं देखील त्यांनी यामध्ये म्हटलं आहे. आता हे 29 तारखेला जे काही फोन कॉल झाले होते त्या दृष्टीनं आता एक सबळ मोठा पुरावा पोलिसांना SITच्या हाती आलेला आहे. त्या दिवशीची जी 29 तारखेची जी सर्व गोष्ट घडली होती त्याची पूर्ण रिफ्लेक्शन हे संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच्यानंतर 11 डिसेंबरला ही FIR register झाली. म्हणजे सर्व जो संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्येचा जो प्रसंग आहे तो पूर्ण खंडणीवरती आहे का या दृष्टीनं पहिल्या दिवसापासून संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासून SIT असेल, CID असेल हा शोध घेत आहे. त्या दृष्टीनं कोर्टामध्ये सर्व आर्ग्युमेंट्स देखील होतात.
आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये खंडणीमुळेच हे सर्व प्रकरण घडलं का, त्या दृष्टीनं देखील तपास सुरू आहे. या दृष्टीनंच आता उद्या वाल्मिकची जी कस्टडी संपत आहे, CIDनं माफ करा SITनं ज्या दृष्टीनं त्याचा ताबा घेतलेला आहे की आम्हाला पूर्ण इतक्या दिवस फोन कॉल्सच्या आधारे जे काही वाल्मिक कराडचं धमकी दिल्या होत्या किंवा त्या दृष्टीनं बोलणं झालं होतं का, या दृष्टीनं तपास चालू होता, त्या दृष्टीनं SITची कस्टडी मागितली होती. पण आता उद्या 22 जानेवारीला वाल्मिकची पोलीस रिमांड SITची संपत आहे. त्याआधी एक हा मोठा पुरावा सापडला आहे, तो CCTV 29 नोव्हेंबरचा आहे, ज्या दिवशी पूर्ण पहिल्या दिवसापासून जे आता प्रकरण समोर आलंय, 29 नोव्हेंबरला वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या फोनवरून आवादा वाहिनीचे जे काही प्रोजेक्ट इंजिनियर आहेत सुनील केदू शिंदे यांना धमकी दिली होती, त्या दृष्टीचा हा व्हिडिओ CCTV समोर आला आहे. आता walmik karad पूर्ण सुदर्शन घुले असो, विष्णू चाटे असो, प्रतीक घुले असो किंवा ह्या गुन्ह्यातील अन्य सहकारी आरोपी ज्यांच्यावरती आता मर्डर प्रकरणी मोका लागला आहे त्यांना बॅकबोनचं काम करत होता का, पाठी घालत होता का, वाल्मिक कराडच्या निर्देशानुसार ही सर्व टोळी केज असेल किंवा अन्य तालुक्यामध्ये खंडणीचं काम करत होती का, त्या पद्धतीचं ते दहशत माजवण्याचं सिंडिकेटचं काम करत होते का, ज्या पद्धतीनं बाळासाहेब कोल्हे यांनी कोर्टामध्ये स्पष्ट असा उल्लेख केला होता की walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले हे टोळीनं जे काही तालुक्यामध्ये प्रकल्प येतात त्यांना धमकवतात, त्या दृष्टीनं त्यांच्याकडून खंडणी वसूल करतात, अशा पद्धतीचं हे सिंडिकेट चालवतात. It's a racket. यांच्यामुळे जिल्ह्यातील उद्योग पर जिल्ह्यात गेलेले आहेत आणि हे दहशत माजवतात, त्यामुळे यांच्यावर मोक्का लावावा असा पद्धतीचा हा आर्ग्युमेंट्स होता. आता हे सगळ्यांवर मोक्का लागलेला आहे, पण एक आरोपी कृष्ण आंधळे फरार असला तरी आता वाल्मिक कराडचा मेजर जो इतक्या दिवस CDRच्या आधारे सगळा तपास होणार होता तो आता प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये देखील आपल्याला दिसत आहे. डिजिटल एव्हिडन्सेस आहेत, त्या दृष्टीने SITला हा मोठा पुरावा सापडलेला आहे. आता उद्या वाल्मिक कराडला आणखी SITची जी काही पोलीस कोठडी एक्सटेंड करून मागेल, सरकारी वकील त्या दृष्टीनं युक्तिवाद करतील, तो याच आधारे असेल असं म्हणायला काही हरकत नाही. इतक्या दिवस सर्व SIT म्हणायची की आम्हाला कोर्टामध्ये की आम्हाला फोन कॉल चेक करायचे, तर वाल्मिक कराडचं जे काही बोलणं झालेलं आहे, हत्येच्या दिवशी बोलणं झालंय का, 6 तारखेला बोलणं झालेलं आहे का, अन्य जे तालुक्यातील लोक आहेत म्हणजे मस्साजोग गावाच्या आजूबाजूचे जे सरपंच असतील, ज्या दृष्टीनं चौकशा देखील झालेल्या आहेत, त्यांनी वाल्मिक कराडनं त्यांच्या मोबाईलवरती फोन करून संतोष देशमुख यांना तशा धमक्या दिल्या होत्या का, इशारा दिला होता का, हे सर्व जे काय आहे तो तपासाचा भाग सध्या आहे सुरू. पण त्या दृष्टीनं आता मोठा व्हिडिओ समोर आला आहे. त्या व्हिडिओमध्ये walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले एकत्र दिसत आहेत. 29 तारखेला जी धमकी दिली होती त्या दृष्टीनं वाल्मिक कराडला ही जी काही FIR register झाली ह्या FIRच्या रजिस्टरच्या दिवशीचाच पूर्ण हा व्हिडिओ आहे आणि त्या दृष्टीनं walmik karad जो काही सिंडिकेट चालवतोय त्याचा हा मेजर सबळ पुरावा आता आपल्या हाती आलेला आहे असं SIT उद्या दावा करेल आणि त्या दृष्टीनं SITची पोलीस कोठडी एक्सटेंड करून मागेल. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील असो किंवा वाल्मिक कराडचे जे काही अपडेट्स असतील हे सर्व अपडेट्स Mumbai Takवर व्हिडिओच्या मार्फत, लाईव्हच्या मार्फत आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. पाहत राहा, वाचत राहा आणि Mumbai Takला शेअर करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.